नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. 4 तारखेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुरुंगात जाणार. शिवसेना खासदार संजय राऊतांचा मोठा दावा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती राज्याचं राजकारण चांगलंच तापलं असून आरोप प्रत्यारोप होताना दिसत आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता शिवसेना ठाकरे गटाचे नेते आणि प्रवक्ते संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल मोठा गौप्यस्फोट करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 4 जून रोजी तुरुंगात जाणार असल्याचा दावा केला आहे. दरम्यान मुख्यमंत्री आणि त्यांची टोळी यांच्यावरती इतके अपराध आहे की त्यांना तडीपारीची नोटीस दिली जाईल असे गुन्हे त्यांच्यावरती दाखल आहे. ज्या गुन्ह्यासाठी ते ईडीला घाबरून पळून गेले तीच ईडी त्यांच्या मागे लागेल आणि त्यांना कोणीही वाचवणार नाही. मोदी, अमित शहा, फडणवीस कोणी येणार नाही, उलट हेच भाजपवाले त्यांचा करेक्ट कार्यक्रम करतील असा दावा संजय राऊत यांनी केला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि त्यांच्या लोकांनी आता जेलमध्ये जाण्याची तयारी ठेवावी असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे. एवढंच नाही तर एकनाथ शिंदे यांनी भ्रष्टाचारावरती बोलावं ही गंमत आहे. घोटाळे बाहेर पडतायत, मला अटक होईल या भीतीने ज्यांचे पाय लटपटू लागले, ईडीच्या भीतीने डोळ्यातून अश्रू काढलेला हा माणूस भ्रष्टाचारावरती बोलत आहे हे आश्चर्य आहे. नाशिक जिल्ह्यातील प्रमुख नेता आणि जो प्रचारात आघाडीवरती आहे त्याला मुद्दामपणे तडीपारीची नोटीस देता नोटीस या सरकारकडून दिली जात आहे. निवडणुकीसाठी तुम्ही तडीपार गुंड जेलमधून बाहेर काढतायत, याला काय म्हणायचं असा सवालही राऊतांनी उपस्थित करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती हल्लाबोल केला आहे. दरम्यान आम्ही झेंडे उचलणार नाही, भाजपची अंत्ययात्रा उचलू, मोदी निवडणूक हरतायत, 4 जून रोजी भाजपा सत्तेवर नसणार आहे. मुख्यमंत्र्यांनी स्वतःची खुर्ची वाचवावी, आम्ही आमचा पक्ष संकटात वाढवला, जुने जातात नवीन येतात, पक्ष वाढत असतो, आमच्याकडे आत्मविश्वास आहे, लोकांवर विश्वास आहे, उद्धव ठाकरे पक्ष नेतृत्व हे पक्ष पुढे नेण्यासाठी सक्षम आहे असं देखील यावेळी संजय राऊत यांनी सांगितलं आहे.